S B P न्यूजमध्ये आपले स्वागत. मोदींच्या नसानसात सिंदूर, पंतप्रधान कडाडले, पाकिस्तानला कडक शब्दात इशारा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बिकानेरमधून थेट पाकिस्तानला इशारा दिला आहे. दहशतवादी हल्ला झाला तर चोख प्रत्युत्तर दिले जाईल. वेळ आणि पद्धत भारतीय लष्कर निश्चित करेल, असंही मोदी म्हणाले. दहशतवाद पोसणाऱ्या पाकिस्तानला पंतप्रधान मोदी यांनी गुरुवारी बिकानेरमधील सभेतून पुन्हा कडक शब्दात इशारा दिला. दहशतवादी हल्ला झाला तर सडेतोड उत्तर दिले जाईल. ते कधी आणि कशा पद्धतीने दिले जाईल हे भारतीय लष्कर ठरवेल, असं मोदी म्हणाले. मोदींचं डोकं शांत आहे, पण रक्त गरम आहे. आता तर नसानसात सिंदूर वाहते, असं पंतप्रधानांनी ठर ठणकावून सांगितलं. पाकिस्तान कधीच भारताशी थेट लढाई जिंकू शकणार नाही. त्यावेळी दहशतवादाचा आधार घेतला जातो, तेव्हा थेट लढाई होते, तेव्हा पाकिस्तान तोंडावर आपटतो. भारताविरोधात पाकिस्तान नेहमीच दहशतवादाचा शस्त्र म्हणून वापर करतो, असंही मोदी म्हणाले. स्वातंत्र्यानंतर गेल्या काही दशकापासून असंच होत आलं आहे. पाकिस्तानकडून दहशतवाद पसरवला जातो, निर्दोष लोकांची हत्या करत होते. भारतात पाक दहशतवादीचं वातावरण निर्माण होत होतं, पण आता पाकिस्तान विसरलाय की आता भारतमातेचा सेवक येथे उभा आहे, असंही पंतप्रधान मोदींनी ठणकावून सांगितलं. मोदीचं डोकं शांत आहे, मोदीचं डोकं शांत आहे, शांत राहतं, पण रक्त गरम आहे. आता मोदींच्या धमन्यामध्ये रक्त नाही तर सिंदूर वाहतंय. आता प्रत्येक दहशतवादी हल्ल्याची पाकिस्तानला मोठी किंमत चुकवावी लागेल. पाकिस्तानच्या सेनेलाही किंमत चुकवावी लागेल. पाकिस्तानची अर्थव्यवस्था चुकवेल, असं भारतानं दाखवून दिलं आहे. आता पाकिस्तानसोबत व्यापार नाही आणि चर्चाही होणार नाही. आता त्यांच्या ताब्यातील काश्मीरवरच चर्चा होईल, असंही मोदींनी निक्षून सांगितलं. पंतप्रधान मोदींनी पहलगाम हल्ल्याचाही उल्लेख केला. बावीस एप्रिलला धर्म विचारून आमच्या भगिनीचं कुंकू पुसलं, गोळ्या पहलगाममध्ये चालवल्या, पण त्या गोळीबारानं एकशे चाळीस कोटी देशवासियांच्या छातीची चाळण झाली होती. त्यावेळी दहशतवाद्यांना गाडून टाकू असा संकल्प प्रत्येक देशवासियानं केला होता. त्यांना कल्पनाही करता येणार नाही अशी शिक्षा देणार असं निश्चय केला होता. आता तुमच्या आशीर्वादाने आणि भारतीय जवानांच्या श शौर्यानं आपण सगळ्यांनी तो संकल्प पूर्ण केला आहे. आपल्या सरकारनं तिन्ही दलांना पूर्णपणे मोकळीक दिली होती. असा काही चक्रव्यूह रचला की पाकिस्तानला गुडघ्यावर यायला भाग पाडले, असंही मोदी म्हणाले. S B P news मराठीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.